बातमी पहलगाम हल्ल्यासंदर्भातलीच आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीची बैठक सुरू झाली आहे. याचसोबत पंतप्रधान मोदी आज CCS ची बैठकही घेणार आहेत. ही बैठक पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी होतीये. तिसरी बैठक CCEA ची होणार आहे. यामध्ये दहशतवाद्यांवरील कारवाईचा ॲक्शन प्लॅन ठरण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप जोडले गेलेले आहेत. काय माहिती द्याल, काय निर्णय होऊ शकतात?
श्यामल, CCHची जी बैठक आहे ती साधारणतः 20 मिनिटं चालली आणि त्या बैठक आता काही वेळापूर्वी संपली आहे अशी माहिती समोर येते आहे. त्या बैठकीमध्ये CCHच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं पहलगामची घटना असेल आणि त्यानंतर सुरक्षा, देशाच्या सीमा सुरक्षा असतील त्या अनुषंगानं चर्चा झाल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून साधारणतः सलग 5व्या दिवशी आज पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे. पूंछ असेल, कुपवाडा असेल, बारामुल्ला असेल यासह काही भागांमध्ये पाकिस्तानकडनं रात्रीच्या वेळी गोळीबार केला गेला, शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडनं केलं गेलं आणि त्या अनुषंगानं देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं पहलगाममधील घटना घडली होती त्याला प्रत्युत्तर भारताकडनं दिलं जाणार आहे आणि त्याचा ॲक्शन प्लॅन या बैठकीमध्ये ठरल्याची देखील माहिती मिळत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असेल की बॉर्डर्स असेल, अटारी बॉर्डर असेल किंवा इतर ज्या ज्या बॉर्डर असतील त्या ठिकाणी सुरक्षेचा काय मुद्दा आहे या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची देखील माहिती मिळत आहे. CCPAची बैठक आता सुरुवात झालेली आहे CCPAच्या बैठकीला आणि त्या बैठकीमध्ये राजकीय भूमिका काय असावी या अनुषंगानं चर्चा होणार आहे आणि ती चर्चा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली या बैठका, हाय लेवल बैठका सुरू आहेत. पहिली बैठक संपली, आता दुसरी बैठक सुरू आहे आणि यानंतर पुन्हा दोन बैठक.
निश्चितच त्यामुळेच या बैठकीत नेमके काय निर्णय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आपण या संदर्भातले अधिक अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेऊयातच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूयात. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानसोबत दोन हात करण्यासाठी नौदलानं कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय. या व्हिडिओत आपण पाहू शकतोय की युद्धनौका समुद्रात तैनात झाल्यात. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून हा व्हिडिओ रिलीज करण्यात आलाय. भारत आता पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी फ्री हँड दिल्यामुळे पाकिस्तानची आता झोप उडाल्याचं दिसून आलंय. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यांना मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अत्ताउल्ला तारानं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी येत्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती त्यांनी देत हा दावा केलेला आहे.
Pakistan has credible intelligence that India intends carrying out military action against Pakistan in the next 24 to 36 hours on the pretext of baseless and concocted allegations of involvement in the Pahalgam incident.
Bharat पुढील 24 ते 36 तासात पाकिस्तानवर लष्करी कारवाई करू शकतो. पाकिस्तानचे माहिती आणि प्रसारण मंत्री अत्ताउल्लाह तारार यांचा हा दावा आहे. आम्ही कुठल्याही हल्ल्याला निर्णायक प्रत्युत्तर देणार आहोत असं ते म्हणतायत. पहलगाम हल्ल्याची निष्पक्ष चौकशी करण्यासाठी तज्ज्ञांच्या टीमद्वारे पारदर्शकपणे चौकशी करण्यास तयार असल्याचंही ते म्हणतायत. पाकिस्तान स्वतः दहशतवादाचा बळी आहे, त्यामुळे हे संकट आम्हाला समजतंय, आम्ही याचा कायमच निषेध केलाय असं देखील ते सांगतायत. पुढची बातमी पाहूयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव आता वाढलाय. अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांतच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाहीये, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम म्हणतायत.
आज इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है, फिक्र करने की ज़रूरत नहीं है। अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं। पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त 10 बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है, पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
आता एक सविस्तर बातमी पाहूयात. पहलगाम हल्ल्यानंतर पाकडे चांगलेच हादरून गेलेत. त्यामुळे उंदरांसारख्या घाबरलेल्या ISIच्या हस्तकांच्या टार्गेटवर विद्यार्थी आलेत. त्याचा ऑडिओ व्हायरल होतोय. मात्र दहशतवादी आणि पाकड्यांची नेमकी चाल काय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
नहीं, मिलिट्री ट्रेन तो आउट हुआ है ना, मिलिट्री ट्रेन पे जाएंगे ना, वो सिविल ट्रेन में थोड़ी जाएंगे। फौजी जो आगे अपने गए ना, अभी आपको पता ही है, ये इनके साथ ये अपने जो आतंकवादी हैं इनके साथ अपना चल रहा है ना, मुठभेड़ चल रहा है अभी पाकिस्तानियों के साथ।
ऐकलत? आता ही ऑडिओ क्लिप पुन्हा नीट ऐका.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक पावलं उचलण्यास सुरुवात केली तशी पाकिस्तानची झोप उडाली आहे. त्यातच पाक गुप्तचर यंत्रणा ISI गांगरली आहे आणि म्हणूनच ISI चक्क सीमेपलीकडून नापाक उद्योग करते. त्यासाठीच अजाणत्या विद्यार्थ्यांना ISI एजंट्सनं जाळ्यात ओढलंय. एजंट्स महाविद्यालयीन तरुणांना फोन करून लष्कराबाबतची माहिती विचारतायत.
तो शायद उन्होंने मे भी आपको बताया भी होगा ना। साथ में आपका सिक्योरिटी फीस आपने डिपॉजिट करवाए थे 5000 रुपीज ना, तो वो आपके रीकूप नहीं हो सके थे क्योंकि हमारे पास है, तो आप फिर पास आउट होके निकल गए थे ना।
हाँ जी।
आपके क्लास फेलो भी थे ना साथ में, तो वो भी सभी का आया था ना, अभी जिनका रह गया था उनका सारा पेंडिंग में चल रहा था।
हाँ जी।
तो अभी मुझे बताइए कि अपने इधर बठिंडा, अभी आप बठिंडा में ही हैं, इधर ही स्टेशन पे ही हैं?
नहीं, बठिंडा स्टेशन के बाहर रहता हूँ मैं। अभी पापा रिटायर होने वाले हैं तो बाहर चले गए हम लोग।
तो अभी मुझे ये बताइए कि आपके जो क्लास फेलोज हैं साथ के, इनका कुछ ना अभी इनसे वार्तालाप नहीं इनके पापा से हो पा रहा कुछ स्टूडेंट्स के, तो ये जो आर्मी के थे, ये RT brigade वगैरह, ये इनके अभी बठिंडा कैंट से आउट कोई गई है, जो इनके लोग हैं सभी इसके लिए बॉर्डर वाली साइड पे निकल गए हैं।
मैं तो कैंट के बाहर रहता हूँ, मुझे नहीं पता सर जी।
एक्चुअली ना क्योंकि इनसे वार्तालाप नहीं हो पा रहा है, तो कल आपके पापा ने बताया था कि मे बी शायद फैमिलीज वगैरह पीछे हैं, बाकी तो सभी लोग कह रहे थे कि आउट हो गए इधर से।
आप बता दो, स्टूडेंट के नाम बता दो, मैं उनसे खुद ही पूछ लूंगा कि आपकी सिक्योरिटी फी आ गई कि नहीं आई।
नहीं, मिलिट्री ट्रेन तो आउट हुआ है ना, मिलिट्री ट्रेन पे जाएंगे ना, वो सिविल ट्रेन में थोड़ी जाएंगे। फौजी जो आगे अपने गए ना, अभी आपको पता ही है, ये इनके साथ ये अपने जो आतंकवादी हैं इनके साथ अपना चल रहा है ना, मुठभेड़ चल रहा है अभी पाकिस्तानियों के साथ।
तो वो तो भैया वो जाने, मुझे क्या पता ये क्या चक्कर चल रहा है क्या नहीं चल रहा है।
जालंधर, होशियारपूर, मुकेरिया या भागामध्ये नागरिकांना ISI कडून अशा प्रकारचे फोन येत असल्याची माहिती समोर आलेली आहे.
तर भारताच्या लष्करामध्ये जे जवान आहेत आणि त्यांची जे नातेवाईक आहेत त्यांच्याशी संबंधित डिजिटल फुटप्रिंट्स म्हणजेच त्यांचं कम्युनिकेशन हे सुद्धा टॅप केल्याचा प्रयत्न केला जातोय. एवढंच नाही तर कशा प्रकारे या भारतीय लष्कराच्या जवानांची मुवमेंट होतीये याच्या आधारावर एकूणच त्यांच्या युनिटची आणि ब्रिगेडची कुठे मुवमेंट होतीये याच्याशी संबंधित सुद्धा डेटा ISI जमा करण्याचा प्रयत्न करतोय.
एकीकडे पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्ताननं हात काढून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ISI अधिकाऱ्यांकडनं भारतीय लष्कराच्या हालचाली जाणून घेण्यासाठी सुरू असलेल्या नापाक कृत्यानं पाकड्यांचे मनसुबे स्पष्ट केले. पहलगाम हल्ल्यामागे पाकड्यांचाच हात आहे हे यासारख्या कृत्यानं अधोरेखित होत आहे. Bureau report, Saam TV news.
या बातमीतली जी ऑडिओ क्लिप ऐकली त्यावरूनच समजतंय पाकडे किती घाबरलेत. आता टॉप 5 मधून घेऊयात वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा.
आधीच्या पक्षात कार्यकर्ता थेट नेत्याला कधीच भेटू शकत नव्हता, अशा शब्दात शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता टोला लगावलाय. शिंदेच्या गटात कार्यकर्त्याला थेट नेत्यासोबत भेटायला वाव आहे, म्हणून रोज हजारो कार्यकर्ते नेते प्रवेश करतायत, असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. 5 मेला मविआकडून फुले चित्रपटाच्या खास शोचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र फुले सिनेमा पाहणार आहेत. नाना पटोलेही यावेळी उपस्थित राहतील. मेट्रो सिनेमाजवळील न्यू मरीन लाईन्स या चित्रपटगृहात हे आयोजन करण्यात आलंय. शेकापमध्ये फूट पाडण्याची शक्यता आहे, कारण पनवेल आणि उरण तालुक्यांमध्ये पक्षाला आर्थिक रसद पुरवणारे ज्येष्ठ नेते जे म्हात्रे यांनी मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी एकला चलोचा निर्णय जाहीर केलाय. पैलवान चंद्रहार पाटील यांना जी काही ताकद लागेल ती देऊ, असं विधान शिंदे सेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केले. चांगल्या कार्यकर्त्यांना शिंदे सेनेमध्ये वाव आहे. चंद्रहार पाटलांनी आमच्याकडे येण्याचा निर्णय घेतला तर त्यांचं स्वागतच असेल, अशा शब्दात चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशाचे संकेतही दिलेत. विखे कारखान्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह इतर 54 जणांचा समावेश या गुन्ह्यात केलाय. आता मुंबई संदर्भातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. मुंबईत आतापर्यंत 43% नालेसफाईचं काम पूर्ण झालंय. येत्या महिन्याभरात नालेसफाई पूर्ण करू, अशी ग्वाही पालिका आयुक्तांनी दिली आहे. गाळ काढण्याच्या कामात यंदा अधिक पारदर्शकता आणली असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पावसाळ्यापूर्वी मुंबईतील नदी आणि मोठ्या लहान नाल्यांमधून गाळ काढण्याची कामंही वेगानं सुरू आहेत. रेल्वेचं तिकीट खरेदी करण्यासाठी आता प्रवासही डिजिटल माध्यमांकडे वळालेत. या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेवर 2014 ते 2025 दरम्यान ATVM वापरणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली आहे. या 10 ते 10 वर्षात 18% वाढ नोंदवण्यात आली आहे. तसंच मुंबईतील सर्व स्थानकांवर ही सेवा 24 तास उपलब्ध असल्यामुळे प्रवाशांना उपयोगी ठरते. गुजरात आणि महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात बुलेट ट्रेनच्या कामाला सुरुवात झाली आहे. तसंच बुलेट ट्रेन वाढवण बंदराशीही जोडण्यात येणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर करताना म्हटलं होतं. तर NHSRCL ने 21 एप्रिलला ट्वीट केल्यानुसार मुंबईतील BKC मध्ये बुलेट ट्रेन स्थानकाचं काम हे 75% पूर्ण झालंय.
एल्फिन्स्टन पुलाचा वाद हा मुंबई उच्च न्यायालयात पोहोचलाय. एल्फिन्स्टन पूल पाडण्याला विरोध नाही, पण आधी दादरच्या टिळक पुलाला समांतर बांधण्यात येणाऱ्या पुलाचं काम पूर्ण करावं असं या याचिकेत म्हटलंय. याचिकाकर्त्यांचे आक्षेप विचारात घेण्याचे निर्देश न्यायालयाने MMRDA दिलेत. याचिकाकर्त्याला 3 दिवसात आपलं म्हणणं MMRDA कडे मांडावं लागणार आहे. समृद्धी महामार्गाचा लवकरच आणखी विस्तार होणार आहे. MSRDCने नागपूर समृद्धी महामार्गाला वाढवण बंदर जोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी वाढवण इगतपुरी दरम्यान 118 किलोमीटर लांबीच्या द्रुतगती महामार्गांतर्गत 85.38 किलोमीटर लांबीचा इगतपुरी द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार आहे. या महामार्गाच्या कामास लवकरच सुरुवात होणार आहे. आता पाहूयात पुण्यातील 5 महत्त्वाच्या बातम्या. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात अक्षय तृतीयेपूर्वी निमित्त तब्बल 11,000 आंब्यांची आरास करण्यात आली आहे. मंदिराला आकर्षक फुलांची सजावटही करण्यात आली आहे. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली. पुण्यातील एका रहिवाशी सोसायटीमध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. एका बाल्कनीत कुंडी खाली पडून थेट खेळत असलेल्या एका लहान मुलाच्या डोक्यावर आदळली, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शहरातील कोथरूड परिसरात रविवारी दुपारी घडली असून त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मावळच्या कामशेतमध्ये पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं रॅली काढण्यात आली आहे. तसंच हल्ल्यातील मृत नागरिकांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तान दहशतवाद्यांना सोडू नका अशी मागणी सरकारकडे नागरिकांनी केली आहे. मावळ तालुका खादी ग्रामोद्योग संघाची निवडणूक अखेर बिनविरोध झाली आहे. अंकुश आंबेकर यांच्याकडे पाचव्यांदा अध्यक्षपदाची धुरा आली आहे. इतर उपाध्यक्षपदी भरत गरुड यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीनंतर भंडारा उधळून आणि फटाक्यांची आतषबाजी करून रॅली काढण्यात आली. अक्षय तृतीयेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे सकाळी 7 ते रात्री 12 या वेळेत या भागातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आलेत. PMP बस सेवा आणि इतर वाहनं पर्यायी मार्गाने वळवण्यात आल्याची माहिती वाहतूक शाखेनं दिली. लवकरच महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज सर्किट ही रेल्वे सेवा टूर सुरू होणार आहे. IRCTCने 5 दिवसांच्या टूरची घोषणा केली आहे. या टूरच्या माध्यमातून महाराजांचे गडकिल्ले, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देऊ शकणार आहे. 9 जून 2025 पासून ही टूर भारत गोवा पर्यटक अंतर्गत भारत गौरव पर्यटक ट्रेन अंतर्गत आयोजित करण्यात येणार आहे.
एक महत्त्वाची बातमी आहे. देवेन भारती मुंबईचे नवे पोलीस आयुक्त फणसळकर यांच्या निवृत्तीनंतर त्यांची नियुक्ती करण्यात येते. देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. फणसाळकर यांच्या निवृत्तीनंतर त्यांची ही नियुक्ती करण्यात येते अशी माहिती मिळते. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त फणसाळकर यांच्या निवृत्तीनंतर आता नवीन आयुक्त सेवेवर रुजू होतील. देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असतील. मुंबईचे नवे पोलीस आयुक्त कोण असतील याकडे संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष होतं. तर देवेन भारती हे मुंबईचे नवे पोलीस आयुक्त असणार आहेत. या संदर्भात आपले प्रतिनिधी सचिन फोन लाईनवरून जोडले गेलेत. काय अधिकची माहिती द्याल?
नक्कीच आपण बघतो की गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मुंबई पोलीस आयुक्तपद याची धुरा कोणाकडे जाणार आणि आपण बघतोय की शासनाने अखेर शासन निर्णय जारी केलेला आहे आणि 1994 बॅचचे IPS अधिकारी देवेन भारती यांची मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे. आजच ते मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांचा जो त्यांना मानवंदना देण्याकरिता त्याचा निवृत्ती सेवा सोहळा हा पार पडला आणि आपण बघतोय की आता शासन निर्णय देखील झालेला आहे. देवेन भारती सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त त्यांची मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे. याआधी देखील देवेन भारती यांनी मुंबई पोलीस दलामध्ये अनेक पदं भूषवलेली आहेत. ते सध्या विशेष पोलीस आयुक्त आहेत. एवढेच नव्हे, त्यांनी गुन्हे शाखेमध्ये देखील कार्यभार केलेला आहे. तसेच ATS मध्ये देखील त्यांनी सेवा बजावलेली आहे आणि आपण आता बघतोय की त्यांचीच आता मुंबई पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे.
निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.